दादरमध्ये मनसेचा गुढीपाडवा मेळावा आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तिकडे तयारी देखील सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर तिकडे तयारी सुरू आहे मैदानात आणि आजूबाजूलाच तिकडे बॅनर लावलेत. त्या बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो हा लावलेला आहे. म्हणजेच जर का तुम्ही पाहिलं असेल मीडियामध्ये आता सकाळपासून ती बातमी चालवत आहेत की सन्माननीय बाळासाहेबांनी सांगितलं होतं राजसाहेबांना, जेव्हा त्यांनी पक्ष सुरू केला होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तेव्हा सांगितलं होतं की माझा फोटो हा तू वापरू नकोस. तरीही आत्ता एवढ्या वर्षातून पहिल्यांदा मनसेच्या बॅनरवर बाळासाहेबांचे फोटो का लावले? आता ह्या बॅनरची चर्चा होते सकाळपासून. सगळ्या गोष्टीवर मला तुमच्याशी आज बोलायचंय आणि ह्या गोष्टीवर पण बोलायचंय की हे दोन भाऊ म्हणजे उद्धव साहेब आणि राजसाहेब हे एकत्र येणार आहेत का? उद्धव साहेबांना जेव्हा मीडियाने विचारलं की मनसेच्या बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो लावलेला आहे, तेव्हा उद्धव साहेबांनी जास्त अशी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यांनी सांगितलं की मध्ये त्या गद्दार म्हणजेच Eknath Shinde यांनी देखील बाळासाहेबांचा वापर केला होता, आता Manse करते, त्यात म्हणजे आता महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र राजकारणासाठी बाळासाहेबांचा फोटो वापरल्याशिवाय पर्याय नाही असं त्यांचं मत आहे. आता मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीमागे राजकारण काय आहे, का मनसेला आत्ताच बाळासाहेबांचा फोटो लावून पुढचं राजकारण करण्याची गरज आत्ता भासतीये, सगळ्या गोष्टी मित्रांनो बोलूयात. पण त्याआधी तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्येच म्हणजे गुढीपाडव्याला उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येतील किंवा शिवसेना उबाठा गट आणि Manse हे एकत्र लढतील महानगरपालिकेत? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार मित्रांनो वारंवार जरी महाराष्ट्राच्या राजकारणात होत असला तरी आत्ता तो नव्याने पुन्हा एकदा होतोय. पण मित्रांनो यंदा ही जी चर्चा होती ना, ही चर्चा मला असं वाटतं सकारात्मक दृष्टीने जाते. याचं कारण म्हणजे तर गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय राजसाहेब हे Bjp च्या विरोधात बोलतायत आणि त्यातल्या त्यात उद्धव साहेबांना त्यांनी आतापर्यंत मागच्या काही दिवसात टीका केलेली नाहीये, काँग्रेसवर टीका केलेली नाहीये. त्यांची टीका जी आहे ती Bjp वर आणि सरकारच्या कामावर टीका आहे. आणि आपण पाहतोय त्याच्यामध्ये मध्ये जेव्हा निवडणुकीच्या आधी राजसाहेब हे उद्धव साहेबांना कुठेतरी बोलत होते, राजसाहेब कुठेतरी या काँग्रेसवर बोलत होते, या सगळ्या गोष्टींवर बोलत असताना आपल्याला कुठेतरी असं वाटलं होतं की Bjp सोबत युती होऊ शकते का? राजसाहेब स्वतः बोलले होते की Mahayuti चं सरकार असेल आणि Manse त्याच्यामध्ये असेल. पण काय असं घडलं, काय गोष्टी घडल्या, काय त्या सगळ्या मला असं वाटतं गुढीपाडवा मिळाल्यावर राजसाहेब सांगतीलच. पण मित्रांनो आत्ता काय परिस्थिती आहे, राजसाहेब का Bjp च्या विरोधात आता बोलतात सगळ्या गोष्टी? काही दिवसापासून आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये एवढे गंभीर प्रश्न आहेत, पण तरीही आपण जर का पाहतोय तर ह्या सरकारमधले मंत्रिमंडळातले लोक हे संतोष देशमुख सारखं प्रकरण असेल किंवा मग छोटी मोठी काही प्रकरण असतील त्याच्यामध्ये खोक्याभाई वगैरे त्या सगळ्या गोष्टी ते दाबवायचं म्हणून मग औरंगजेबाची कबर ते दाबायचं म्हणून अनेक गोष्टी हे महाराष्ट्रावर लादल्या जात आहेत. आणि महाराष्ट्रातल्या जनतेने याच्यावर म्हणजे सरकारवर प्रश्न नाही विचारला पाहिजे, सरकारच्या कुठल्याही गोष्टीवर बोललं नाही पाहिजे, यासाठी एक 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 मुद्दे आपण पाहतोय येत आहेत. आता हे Kunal कामराचे जे प्रकरण आलं त्याच्यावर राजू पाटील आपले मनसेचे जे माजी आमदार आहेत त्यांनी देखील प्रतिक्रिया दिली की डोंबिवलीकरांच्या मनातली व्यथा आहे ती तुम्हीच मांडली असं Kunal Kamra यांना राजू पाटील यांनी सांगितलं. म्हणजे याचा अर्थ काय, राजू पाटील हे बोलले म्हणजे Manse देखील Kunal कामराला पाठिंबा देते का, हा मोठा प्रश्न मित्रांनो आहे. आणि त्यातल्या त्यात Sanjay raut, आदित्य ठाकरे असतील, उद्धव साहेब असतील, ह्या सगळे लोक जे आहेत ते Kunal Kamra यांना समर्थन देतात. आणि याच्याच मध्ये आपण जर का पाहिलं तर Eknath Shinde आणि हे Bjp हे दोघं एकत्र आता सरकारमध्ये सत्तेत बसलेले आहेत, तिथे राजसाहेब टीका करतायत आणि कुठेतरी असं जाणवतंय हे Sanjay raut जे आपल्या मराठी भाषा दिनाच्या दिवशी जो कार्यक्रम ठेवला होता छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर मैदानावर, तिकडे आपले हे Sanjay raut देखील आले होते आणि तिकडे मग भेट झाली होती संदीप देशपांडे आणि Sanjay raut सरांची. आणि मग त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्या. तर Sanjay raut यांना विचारण्यात आलं की पुढे युती होऊ शकते का, तर त्याच्यावर त्यांनी असं सांगितलं मी ह्याची स्क्रिप्ट लिहितोय. आता ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना कुठेतरी असा प्रश्न मनात उपस्थित तेव्हापासून झाला होता की दोन भाऊ एकत्र येतील का, आणि हा प्रश्न आता कुठेतरी जास्त घोर लावून जातोय, कारण ती सकाळची बातमी म्हणजेच बाळासाहेबांचा फोटो मनसेच्या बॅनरवर लागलाय. याच्या पुढे कदाचित बाळासाहेबांचा फोटो हा कायमस्वरूपी मनसेच्या बॅनरवर लागू शकतो, कारण मित्रांनो हे दोन भाऊ आता कुठेतरी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते गचाळ झालेलं आहे त्याला कदाचित स्वच्छ करू शकतात. आणि मला असं वाटतं मराठी जनता, महाराष्ट्रातील लोक यांच्या पाठी खंबीरपणे उभे राहतील आणि ही गोष्ट मला असं वाटतं घडणार आहे. आणि त्याच्याचसाठी त्या इतिहासाच्या पुनरावृत्तीसाठी आपल्याला तिकडे तयार राहिलं पाहिजे. मला असं वाटतंय शिवसैनिक आणि मनसैनिका माझी विनंती आहे, आपण आपापसातली भांडणं असतील ती खरा खरं विसरून आता जर का पुढे युतीची किंवा काही गोष्टी पुढे येतील तर तिकडे आपण मला असं वाटतं कुठेतरी रुसवा फुगवा आपला सगळा बाजूला ठेवून कुठेतरी एकत्र येणं गरजेचं आहे असं महाराष्ट्रातल्या जनतेला वाटतंय, एका सामान्य मनसैनिकाला, एका सामान्य शिवसैनिकाला देखील वाटतं. आणि त्याच्याचमुळे मित्रांनो दोन ठाकरेंनी म्हणजेच उद्धवसाहेब राजसाहेबांनी एकत्र यावं हे स्वर्गीय बाळासाहेबांची देखील इच्छा होती. आणि मला असं वाटतंय आज बाळासाहेबांचा फोटो सन्माननीय राजसाहेबांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बॅनरवर लागलाय, तिथेच कुठेतरी स्वर्गीय बाळासाहेबांना कुठेतरी एक आनंद झाला पण असेल, सांगता येत नाही. कदाचित पुढे दोघं भाऊ एकत्र यायचे हे संकेत देखील असतील. ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना मित्रांनो आपण पाहतोय महाराष्ट्रातलं राजकारण जे गचाळ होत चाललंय, शिवसेना ही एकनाथ शिंदेनी हिरावून घेतली. आता एकनाथ शिंदेबद्दल पण बोलायचं झालं तर भरपूर बोलण्यासारखं आहे. यांना सगळे जे आहेत ना हे राष्ट्रवादी जी आहे ती अगोदर चालत नव्हती, पण आता सत्तेत बसल्याच्या नंतर मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर उपमुख्यमंत्री हे ajit pawar जेव्हा बसले तेव्हा ह्यांना राष्ट्रवादी चालली. ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी राजकारण मला असं वाटतं महाराष्ट्रातील लोकांना कळतं. आता ह्यांनी काय म्हणून तर एकनाथ शिंदेनी शिवसेना सोडली कारण हे काँग्रेस बरोबर गेले होते उबाठा गट म्हणजेच उद्धव साहेब, आणि त्याच्यामुळे ह्या लोकांनी शिवसेना सोडली. अरे तुम्ही शिवसेना सोडून इकडे आला चाळीस आमदार घेऊन, Bjp बरोबर सरकार स्थापन केलं, सगळ्या गोष्टी केल्या, आणि तिथून मग ajit pawar जेव्हा इथे आले उपमुख्यमंत्री पद त्यांनी घेतलं तेव्हा तुम्हाला नाही वाटलं की बाबा हे आमच्या विरोधातले सगळे, आणि तेव्हा तेव्हा तुम्ही बरे बसलात, तेव्हा तुम्हाला मुख्यमंत्री पद भेटलं होतं म्हणून तुम्ही शांत होता का? ह्याच्या आधी पण एकोणीसमध्ये हे राष्ट्रवादी सोबतच होते ना सत्तेमध्ये, हे जेव्हा उबाठाकडे म्हणजे उद्धव साहेब आपले गेले होते या काँग्रेससोबत तेव्हा हे सोबत होते, तेव्हा ह्या लोकांना बोचत होतं. आणि हे जे ajit pawar यांच्या मांडीवर जेव्हा येऊन बसले तेव्हा एकनाथ शिंदेला चाललं. ह्या सगळ्या गोष्टीचं राजकारण मला असं वाटतं कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे, कारण हे बरेच युट्यूबर्स आहेत, काही लोक सांगतात की नाही शिवसेनेचा विचार जागृत ठेवण्यासाठी, शिवसेना जिवंत ठेवण्यासाठी म्हणून Eknath Shinde बाजूला आले आणि सगळ्या गोष्टी झाल्या. अरे पण Eknath Shinde शिवसेना ठेवण्यासाठी, त्यांचे विचार ठेवण्यासाठी बाजूला आले आणि ही सगळी गद्दारी केली. आणि हे सगळे बोलतात ना खोके वगैरे सगळं कदाचित असतील पण माहिती नाही, कदाचित घाबरून Bjp ला हे लोक बाहेर पडले असतील, या सगळ्या गोष्टी असू शकतात, आतलं राजकारण माहीत नाही. त्याच्यामध्ये हे ajit pawar जेव्हा तुमच्या मांडीवर येऊन बसले तेव्हा तुम्हाला चालल्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता Eknath Shinde देखील चुकीचे आहेत हे आपल्याला मान्य करावंच लागेल मित्रांनो. आणि ते राजसाहेब प्रत्येक वेळेला बोलत आलेले आहेत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण आपण पाहतोय, मुद्द्यांवर न बोलता मुद्दा भरकटून कुठलेही विषय, आज हा विषय उद्या तो विषय, परवा ह्याचा त्याचा काहीतरी त्याला काही संबंध नसतो. आपल्या इथं लोकांना कामं नाही, लोकांना दोन टायमाला खायला नाही, शेतकरी आत्महत्या करतात, सगळ्या ह्या महत्त्वाचे मुद्दे असताना देखील त्याच्यावर कुठेतरी एक एक नवीन विषय, धर्माबद्दल विषय, कुठलेही विषय येत आहेत आणि या विषयांवर राजसाहेब येणाऱ्या गुढीपाडवा मेळाव्याला बोलणार. पण मित्रांनो मला असं वाटतंय राजसाहेब बोलतील आणि उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येतील देखील. तुम्हाला काय वाटतं, यांनी एकत्र यावं का की नाही यावं? आणि Eknath Shindeवर जे गाणं बनवलं त्या मित्रांनो मी ते टाकला तो व्हिडिओ, अरे काय ती कमेंट त्याच्या खाली मला सगळ्या कमेंट्स यायला लागल्या, Eknath Shindeच्या विरोधात कमेंट्स यायला लागला. मला कधी कधी आता डाऊट येतोय, ह्या जनतेने निवडून दिलं असं बोलतात Eknath Shinde, मग ही जनता ही सोशल मीडियावर व्यक्त कशी होते यांच्या विरोधामध्ये? मला असं वाटतं ना आता खरंच हे ईव्हीएममध्ये कुठेतरी झोल आहे, त्याच्याशिवाय हे लोक, हे सगळे लोक सामान्य माणसाचे भडकून कमेंट्स करतायत, ह्या Kunal कामराच्या सोबत बोलतायत, मग ह्यांना वोट कोणी दिलं? ह्या गोष्टी खरंच मित्रांनो लक्ष देऊन बोलतात ना, ह्याचा नीट अभ्यास करणं गरजेचं आहे, लक्ष देऊन ह्या सरकारला प्रश्न विचारणं गरजेचं आहे. ह्या Bjp च्या विरोधात एवढे लोक बोलत असताना ह्यांना निवडून कोण देतं, ह्या शिंदेंना निवडून कोण देतं? ह्या सगळ्या गोष्टी आपण खरं राजसाहेबांनी असं सांगितलं ना, या ajit pawar आणि या सगळ्या लोकांच्या तीन चार जागा येतील का ही शक्यता नसताना ह्यांच्या एवढ्या सीटा येतात कशा? आणि Sharad Pawar साहेबांच्या एवढं वर्ष राजकारण ते करतात, त्यांच्या एवढ्या कमी दहा सीटा येतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास, हा सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. कुठेतरी ईव्हीएमचा झोल आहे का? नक्कीच आहे. सरकार यांच्या सगळ्या गोष्टी यांच्या, त्यांना कुठे काय करायचं आहेत, बोटं घालायची, या सगळ्या गोष्टी यांना माहिती आहे. पण मित्रांनो आता पर्याय फक्त एकच आहे, दोन भाऊ यांनी एकत्र आलं तर साला कोणाचा मायकाला आपला काय करू शकत नाही. एवढीच विनंती आहे माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेची विनंती असेल दोन आपल्या राजसाहेब आणि उद्धव साहेब या ठाकरे बंधूंना की हात जोडून विनंती असेल, कृपया माझा व्हिडिओ तर बघत नसतील पण तरी दोघांनी एकत्र यावं ही विनंती. महाराष्ट्र सैनिक असेल, शिवसैनिक असेल, यांच्या भावना आता ह्या शेवटपर्यंत जे बोलतात ना दोघांवरच अवलंबून आहेत आणि दोघांनाच असं वाटतंय आणि महाराष्ट्रातला मराठी सामान्य जनतेला देखील वाटतंय की तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे आणि ती पुनरावृत्ती होऊ द्या, तो इतिहास घडू देत, त्याचा साक्षीदार आमच्या या पिढीला व्हायचं आहे. कृपया एकत्र या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी. खूप चिखल झाला राजकारणाचा. तुर्तास सांगतो, तुम्हाला काय वाटतं, एकत्र आलं पाहिजे का राजसाहेबांनी उद्धव साहेबांनी? मला कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.